नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी मसालेदार भरली वांगीची रेसिपी बघतोय. ही भरली वांगी ना छान तर्रीदार आणि याची ग्रेव्ही तुम्ही बघा, टेक्स्चर बघा, खूप छान आलंय. प्रेशर कुकरमध्ये ही भाजी बनवली आहे त्यामुळे खूप झटपट होते. जेवणाच्या पंक्तीला जशी भरली वांगी असते ना अगदी तशीच बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी सहा सात वांगी घेतलेली आहे मध्यम आकाराची. मधोमध याला आपण दोन उभे चिरा देणार आहोत. वांगी चिरताना ना कधीही एक काळजी घ्यायची, आतमध्ये किडा वगैरे तर नाही ना, अळी वगैरे नाही ना, व्यवस्थित बघून घ्यायचं. शक्यतो वरतून जर होल असेल तर त्यामध्ये अळी असण्याची भीती असते. आणि वांगी अशी न बघता याची टोकं जी असते ना ती फोडून बघायची, कारण यामध्ये बऱ्याचदा अळी असते, अगदी बारीक असते. त्यामुळे व्यवस्थित वांगी बघून घेतली आहे मी. सर्व वांगी अशाच पद्धतीनं उभे कापून आणि मिठाच्या पाण्यामध्ये सोडून घ्यायची आहे, म्हणजे याला फार जास्त काळा रंग येत नाही. इथे आपल्याला वांगीसाठी मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. त्याकरता इथे मी हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, धनं, तीळ, कांदा, सुकं खोबरं आणि शेंगदाणे घेतलेत. एक एक करून सर्व साहित्य तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. घरातल्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये ना हे वाटण मी बनवून दाखवलं आहे. याची चव म्हणाल तर अप्रतिम बनवून तयार होते हे वाटणाची. आता हे वाटण ना आपण साधारण चार ते पाच मिनिटासाठी मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा, सुकं खोबरं, शेंगदाणे छान परतलं आहे, त्यामुळे इतर साहित्यही चांगलं परतलं आहे. यामध्ये सुक्या मसाल्यात अर्धा चमचा हळद घातली आहे, दोन मोठे चमचे लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा. याऐवजी गोडा मसाला, सब्जी मसाला किंवा रेग्युलर काळ्या भाजीसाठी जो आपण काळा मसाला वापरतो ना तोही वापरू शकता. एखाद मिनिटासाठी मध्यम आचेवर परतून घेतलं. मसाला थंड झाला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्ये कोथिंबीर टाकली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे आता आपण वाटून घेऊयात. असं हे वाटलं गेलं आहे तर यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेते. तुम्हाला जर सुखं वाटण बनवायचं असेल ना, पाणी न घालता तसंही बनवू शकता. इथे मी पाण्याचा वापर केला आहे. छान बारीक हे वाटण तयार करून घेतलं आहे. आता हे वांगे जे आहे ना पाण्यातले, ते आपण यातलं पाणी निथळून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. वांगी चांगली निथळून घ्यायची, कारण वाटणामध्ये सुद्धा आपण पाणी वापरलं आहे, तेही ओलसर आहे आणि वांग्यामध्ये जर आणखी पाणी असेल तर व्यवस्थित वाटण जे आहे ना ते वांग्यामध्ये भरलं जाणार नाही, व्यवस्थित वांगीला लागणार नाही. तर एक एक वांगं असं घेऊन आतमध्ये व्यवस्थित हे जे वाटण आहे ना ते आपण भरून घेणार आहोत. सर्व वांगी मसाल्यांनी भरून तयार करून घेतलेली आहे आणि थोडंसं वाटण बघा शिल्लक राहिलेलं आहे, तर ते आपण भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, रस्स्यासाठी वापरणार आहोत. तर इथे कुकर घेतले, कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केले. तेल आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरं घातले, दोन तेजपान घातले, तेलावर चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर एक एक करून भरलेलं वांगं आपण ह्या तेलावर सोडून देणार आहोत. तेलावर ना अर्धा ते एक मिनिटासाठी परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. मोठ्या आचेवर ना अगदी अर्धा ते एक मिनिटासाठी ही वांगी मी परतून घेतली आहे. आणि यामध्ये बघा पुन्हा अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, म्हणजे चांगली तर्री येईल. तिखटपणा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे लाल तिखट कमी घातलं तरीसुद्धा चालेल. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण होतं ना ते शिल्लक वाटण मी यामध्ये टाकलं आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घेतली होती, त्याची पावडर यामध्ये टाकली आहे. एखाद मिनिटासाठी हा मसाला परतून घेते. कोथिंबीर टाकली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दीड ग्लास पाणी घालून हे आता ह्या मसाल्यामध्ये किंवा कुकरमध्ये ओतलं आहे. जसं तुम्हाला रस्सा घट्ट पातळ हवा असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. अगदी कमी तुम्हाला रस्सा बनवायचा असेल, ग्रेव्ही बनवायची असेल तर अगदी अर्धा ग्लास पाण्यामध्ये सुद्धा छान ही वांगी शिजतात. कुकरचं झाकण चांगलं लावून घेतलं. गॅसची आच लक्षात ठेवा मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर एक शिट्टी मी ते करून घेतली आहे. कुकर छान थंड होऊ द्यायचं आहे. चांगलं यातली वाफ निघालेली, कुकर व्यवस्थित थंड झालं आहे आणि बघा खूप छान तर्री वरतून तरंगत आहे. अगदी तर्रीदार झणझणीत अशी मसालेदार वांग्याची भाजी बनवून तयार झाली आहे. आणि वांगी खूप अति नाही, अगदी परफेक्टली शिजल्या गेलेल्या आहे. चुकून जर दुसरी शिट्टी झाली तर कुकरची वाफ थोडीशी काढून घ्यायची, शिट्टी वर करून, म्हणजे वांगी जास्त गिळगिळ अशी शिजत नाही. गरमागरम मसालेदार वांगी तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत किंवा एखाद्या पुलाव राईससोबत मस्त लागता. नक्की ही अशी प्रेशर कुकरमध्ये वांग्याची भाजी करून बघा, तुम्हाला हमखास आवडेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.